तुमच्या जिल्ह्यात, शहरात आज कोणता अलर्ट आहे? ग्रीन, रेड, येलो की ऑरेंज? गेले दोन दिवस तुम्ही बातम्यांमध्ये किंवा वर्तमानपत्रात हे अलर्ट वाचले असतील किंवा पाहिले असतील. सरकारकडून तुमच्या मोबाईलवर मेसेजेसही आले असतील, पण तुम्हाला याचा अर्थ माहिती आहे का? साधारणपणे परिस्थिती कशी असेल, त्याला सामोरं कसं जायचं याच्या तयारीसाठी जो इशारा दिला जातो त्याला अलर्ट म्हटलं जातं. खास करून हवामानाच्या बाबत दिले जाणारे हे सावधानतेचे इशारे रंगांशी निगडीत का असतात? आज जिल्ह्यात red alert आहे, बाहेर पडताना काळजी घ्या असा इशारा सरकारकडून दिला जातो तेव्हा आपण अधिक सावध होतो. पण या अलर्टचा आणि रंगांचा संबंध काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. राज्यात मान्सूननं पहिल्याच चाहुलीत दणका दिला. जोरदार बरसलेल्या पावसानं मुंबई, ठाण्यासह उपनगरातही खोळंबा केला. त्यामुळे सरकारकडून नागरिकांनी सतर्क राहावं यासाठी अलर्ट जारी केले गेले. खरं तर कडक उन्हाळा असो, धोधो बरसणारा पाऊस असो किंवा मग थंडीची लाट येवो, भारतीय हवामान विभाग म्हणजे I am D आपल्यासाठी अलर्ट जारी करते. हवामानाची तीव्रता आणि त्याचे संभाव्य परिणाम काय असतील याचा इशारा देण्यासाठी हवामान विभाग साधारणपणे चार रंगातून हे अलर्ट देतात. देशातील पाऊस, चक्रीवादळ, वादळ, उष्णता, हिमवर्षाव यासारख्या परिस्थितीची माहिती देण्यासाठी हे चारही कलर कोड जारी केले जातात. पण तुम्हाला माहिती आहे का कोणता रंग कोणत्या धोक्याची सूचना दर्शवतो? हे चार रंग अर्थात कलर कोड कोणते आहेत, त्याचा अर्थ काय सांगते. हवामान विभाग वापरत असलेला कलर कोड आहेत लाल, पिवळा, नारंगी आणि हिरवा. यातला पहिला अलर्ट आहे ग्रीन म्हणजे हिरवा. हा रंग कोणत्या अलर्टसाठी असतो? I am डीचा ग्रीन अलर्ट म्हणजे सर्व काही ठीक आहे, कोणत्याही प्रकारचा धोका नाहीये हे सांगण्यासाठी ग्रीन अलर्ट दिला जातो. हिरवा हा रंग हवामान परिस्थिती सामान्य असल्याचं दर्शवतो. या अलर्टमध्ये कोणत्याही प्रकारचा धोका नसल्यानं कोणतीही काळजी करण्याची गरज नाहीये, आवश्यकता नाहीये असा ग्रीन अलर्टचा अर्थ असतो. त्यानंतरचा अलर्ट आहे येलो म्हणजे पिवळा रंग. yellow alert आपल्याला सतर्क राहण्याचे संकेत देतो. हा कोड हवामान परिस्थिती अनेक दिवस टिकून राहण्याची शक्यता दर्शवतो. खराब हवामानामुळे लोकांच्या दैनंदिन कामावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे उष्णता किंवा थंडी किंवा पाऊस किती पडेल यासाठी आपण किती सतर्क राहायला हवं यासाठीचा अंदाज देण्यासाठी पिवळा हा अलर्ट वापरण्यात येतो. त्यानंतरचा अलर्ट आहे नारंगी म्हणजे orange alert. Orange alert तेव्हा जारी केला जातो जेव्हा हवामान खराब होण्याची शक्यता अधिक असते. ऑरेंज अलर्टमध्ये वादळ, जोरदार पाऊस येण्याची शक्यता असल्यानं सतर्क राहण्याचा इशारा हवामान विभागाकडून दिला जातो. या अलर्टमध्ये गरजेचं नसेल तर बाहेर न पडण्याचा इशारा दिला जातो.
orange alert तुम्हाला रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतूक खंडित होणं, वीज पुरवठ्यात व्यत्यय येणं अशा समस्यांसाठी आगाऊ तयार राहण्यासाठी सतर्क करतो. आणि आता शेवटचा आणि महत्त्वाचा अलर्ट म्हणजे red alert, ज्यासाठी लाल रंगाचा कलर कोड वापरला जातो. red alert म्हणजे तात्काळ कारवाई करा असा इशारा असतो. याचा अर्थ असा की हवामान परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. जर तुम्ही या परिस्थितीत कुठे अडकलात तर तुमच्या जीविताला किंवा मालमत्तेला धोका निर्माण होऊ शकतो. यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस येणं, नद्या, नाले, ओढे क्षमतेपेक्षा अधिक भरू शकतात, पूर येणं, वीज पुरवठा खंडित होणं, संपूर्ण वाहतूक कोंडी होणं याचा समावेश असतो. साधारणपणे परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता रेड अलर्टमध्ये अधिक असते, ज्यामुळं तुमचं व्यापक नुकसान होऊ शकतं. या अलर्टमध्ये तात्काळ सुरक्षित ठिकाणी जाण्याचा, आपत्ती व्यवस्थापन सूचनांचं पालन करण्याचा सल्ला हवामान विभागाकडून दिला जातो. विशेष म्हणजे रेड अलर्टमध्ये गरज नसेल तर किंवा अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडण्याचा इशारा हवामान विभागाकडून दिला जातो. असे हे चार रंग चार इशाऱ्यांसाठी वापरले जातात. आता पुढच्या वेळी जेव्हा अलर्ट जारी होतील तेव्हा काय करायचं हे तुम्हाला कळलं असेलच. मग या व्हिडिओवर तुमचं मत कमेंट करा, तुमच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.